काही टीका टिप्पणी वैचारिक असेल, सिद्धांतावरती असेल तर जरूर त्याच्या संदर्भातली पक्षाची भूमिका मी स्पष्ट करत असतो. पण स्तर सोडून अत्यंत खालच्या भाषेत कोण टीका टिप्पणी करत असेल तर आम्ही ते दुर्लक्ष करतो. एक राज्यातले एक प्रमुख नेते म्हणून जयंतराव पाटील ओळखले जातात, त्यांच्या संदर्भामध्ये सुद्धा जी टीका टिप्पणी आहे ती अत्यंत अनुचित आहे. पण अशा खालच्या भाषेमध्ये टीका टिप्पणी करण्याच्या प्रवृत्तीबद्दल नापसंती व्यक्त करतो आणि निषेधी व्यक्त करतो.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे. आपण पाहत आहात LetsUpp Marathi. भाजपचा बालेकिल्ला आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय असलेल्या ऑरेंज सिटीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिंतन शिबिर सुरू झालं आहे. खरं म्हणजे शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध अशा प्रकारची हे शिबिर पहिल्यांदा होतंय. यामध्ये वेगळी खासियत अशी आहे, काय काय आहे आणि कशा पद्धतीने यामधनं कार्यकर्त्याला बळ मिळणार आहे हे महाराष्ट्र बघणार आहे. आपल्यासोबत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे सर आहेत. सर, अतिशय नियोजनबद्ध आणि सिस्टमॅटिक पद्धतीने या ठिकाणी 10 गट तयार करण्यात आले. ही कल्पना नेमकी सुचली कुठून?
पक्षाच्या राजकीय इतिहासात एक आगळं वेगळं चिंतन शिबिर उत्तम पद्धतीचं नियोजन करत महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विषयाला हात घालत त्यामध्ये शिबिरार्थीचं मत जाणून घेत आम्ही हे शिबिर या ठिकाणी नियोजित केलेलं आहे. मला असं वाटतं असं शिबिर या पद्धतीचं आयोजन म्हणजे आयोजन देखणं प्रत्येक राजकीय पक्षाचं असतं, पण एक वेगळा कार्यक्रम हा पहिल्यांदाच त्या ठिकाणी होतो आहे. महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवरायांनी स्थापित केलेल्या अनेक गडकोट किल्ल्यांची नावं देत आम्ही 10 समूह केलेत, त्यांना प्रमुख नेमलेत. प्रत्येक समूहामध्ये 40 ते 50 शिबिरार्थी त्याच्यामध्ये आहेत, त्यांना विषय दिलेले आहेत. त्या विषयाच्या अनुषंगानं पुढचे 5 वर्षे पक्षाचे ध्येय धोरणं, पक्षाचा रोडमॅप, पक्षाची विचारसरणी आणि पक्षाने करावायचं उपाययोजना आणि संघटन या संदर्भामध्ये आम्ही शिबिरार्थीचं मत जाणून घेतो आहोत. मला असं वाटतं एक स्तुत्य उपक्रम पक्षाच्या जडणघडणीमध्ये, प्रक्रियेमध्ये केवळ बूथपुरता त्यांचा सहभाग नसावा तर पक्ष ध्येय धोरणामध्ये सुद्धा त्यांना सहभागी करून घ्यावं या दृष्टिकोनातून आम्ही याचं नियोजन केलं.
ऑरेंज सिटीमध्ये पिंक वातावरण निर्मिती झाली आहे. दादांना खरं बघितलं असेल आपण तर विधानसभेच्या काळामध्ये विधानसभा निवडणुकीत लोकसभा निवडणूक देखील पिंक वरनं टार्गेट केलं होतं, मात्र हा रंग दिवसेंदिवस खुलत जाताना दिसतोय.
खरं आहे, हा एक नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि यामध्ये सगळं करत असताना आम्ही ही टीम स्वीकारली. ज्यावेळेला स्वीकारली त्यावेळेला प्रचंड प्रमाणावरची टीका टिप्पणी त्याच्यावरती झाली.
परंतु जनतेला ती भावली, आवडली, म्हणून जनतेने प्रचंड पाठबळ लोकसभेच्या दारुण पराजयाच्या नंतर आमच्या पाठीमागे जे उभं केलं आहे त्याचा आत्मसन्मान त्याचा सन्मान राखून आम्ही आता भवितव्याची वाटचाल याच पद्धतीने करणार आहोत.
चिंतन शिबिराचं जे उद्घाटन पर भाषणं झाली तुमची झाली, दादन झालं, राष्ट्रीय कार्याध्यक्षांचं झालं, ज्येष्ठ नेते छगन भुजबळांचं भाषण झालं. मात्र त्यामध्ये जे प्रफुल्ल पटेलांचं जे भाषण झालं आणि नंतर दादा जे बोलले, कार्यकर्त्याला पक्षासाठी वेळ द्यावा लागेल, त्यात मग मंत्री असो किंवा स्वतः ते असो, ही खूप महत्वाची गोष्ट त्यांनी मांडली यातनं. म्हणजे सुरुवात त्यांनी अशी केली की कार्यकर्ता असो किंवा मंत्री असो, त्यांची त्यांनी कान टोचले सुरुवातीलाच एकदम.
वस्तुस्थिती खरं आहे, कुठल्याही पक्षाचं संघटन हे विचारधारा, त्याचं योगदान, त्याच्या योगदानामुळे पक्षाचा वाढलेला जनाधार आणि त्याला शिस्त याची जोड दिल्याशिवाय ते संघटन उत्तम होऊ शकत नाही. आज तीच भूमिका राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून अजितदादांनी, राष्ट्रीय कार्याध्यक्ष म्हणून प्रफुल्लभाईंनी मांडली, ती अत्यंत योग्य होती आणि मला विश्वास आहे पक्षाचा प्रदेश अध्यक्ष म्हणून सुज्ञास अधिक सांगणे न लगे, जे शिबिरार्थी आहेत ते प्रमुख आहेत. आम्ही त्यांची निवड करत असताना त्यांचं स्थान, त्यांचं योगदान हा विचारात घेत त्यांना आम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्याच्यामुळे या विचारधारेतून किंवा या शिस्तीतून उद्याच्या भवितव्याची वाटचाल प्रत्येकाने केली, उत्तम, मजबूत, फार मोठा जनाधार असलेला पक्ष पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला नक्की निर्माण करेल.
लोकशाही, न्याय आणि समता ही मेन टॅगलाईन आहे चिंतन शिबिराची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या प्रकारे एका सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्षातील जे पक्ष आहे ते एकामेकांमध्ये किंवा सत्ताधाऱ्यांवर टीका करताना दिसत आहे, मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या टीकेकडे दुर्लक्ष करून फक्त प्रगतीच्या मार्गावर चाललाय. काय नेमकं म्हणजे असं काय तुम्ही प्लॅन केलेलं आहे भविष्यातलं?
ज्याला जे बोलावं ते बोलत जावं. आमची दिशा, आमचं उद्दिष्ट आम्ही ठरवलेलं आहे. जनतेची सेवा, बहुजन समाजाचं हित आणि आपली धर्मनिरपेक्ष विचारधारेची विचारधारा हे सोबत घेत पक्षाचं संघटन वाढवणं यावरती आम्ही अधिक भर देतो आहोत. अशा वेळेला टीका टिप्पणी होत राहते. काही टीका टिप्पणी वैचारिक असेल, सिद्धांतावरती असेल तर जरूर त्याच्या संदर्भातली पक्षाची भूमिका आम्ही स्पष्ट करत असतो. पण स्तर सोडून अत्यंत खालच्या भाषेत कोण टीका टिप्पणी करत असेल तर आम्ही ते दुर्लक्ष करतो. कारण महाराष्ट्रातल्या जनतेला अजितदादा, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ, पक्षाची टीम नेमकं काय करते याची माहिती असल्यामुळे काही वेळेला अशा प्रकारच्या टीका टिप्पणीकडे दुर्लक्ष करणं योग्य ठरतं.
आपण आता थोडंसं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता येत्या काळामध्ये होऊ घातलाय, जानेवारीपर्यंत निवडणुका त्या पार पडतील अशा पद्धतीने निर्देश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. खरं तर महायुती म्हणून तुम्ही तिघ एकत्र जाणार, निवडणुकीला सामोरे जाणार आहात का?
समन्वय समितीमध्ये वरिष्ठ पातळीवरती ही चर्चा आहे की महायुती म्हणून निवडणुकीला आपण सामोरं जावं.
प्रत्येक जिल्ह्यातली राजकीय समीकरणं, प्रत्येक महानगरपालिकेतली राजकीय समीकरणं हे समजून घेऊन समन्वय समितीमध्ये या संदर्भातला विचार होईल आणि मग तिन्ही पक्षाचे जे नेते आहेत, आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय दादा, आदरणीय एकनाथराव यांच्या समेत समन्वय समिती बसेल आणि महायुतीचं धोरण स्पष्ट करेल.
भाजपचा बालेकिल्ला नागपूर आहे आणि त्यांना टक्कर देण्यासाठी काँग्रेस कायम सज्ज असते. काँग्रेसचं देखील मोठं पाठबळ या विदर्भातून मिळत असतं आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस चिंतन शिबिर घेत आहे, म्हणजे काँग्रेसला देखील टक्कर देणार येत्या काळामध्ये. कारण महायुती म्हणून जर तुम्ही निवडणुकीला सामोरं गेले तर काँग्रेस हा तुमचा महत्वाचा मुख्य प्रतिस्पर्धी असेल असं एकंदरीत दिसतंय.
एक असं आहे की राजकीय लढाईमध्ये जे पक्ष विरोधात असतात त्यांच्याशी राजकीय टक्कर होत असते. आपल्या संसदीय लोकशाही प्रणालीमध्ये निवडणुका एक त्याच्यातला महत्त्वाचा गाभा आहे, त्यामुळे त्यांच्याशी टक्कर होणं, त्यांच्याशी राजकीय लढाई करणं हे स्वाभाविकच त्या ठिकाणी आहे. एकेकाळी विदर्भाई जनतेने काँग्रेसला मोठ्या प्रमाणावरती पाठबळ दिलं. यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जे अभूतपूर्व यश विदर्भीय जनतेने दिलं, पाठबळ दिलं, महायुती म्हणून दिलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून दिलं, त्यामुळे 7 पैकी 6 जागांच्या वरती आम्ही मोठ्या फरकाने विजयी झालो. एक जागांच्या वरती मैत्रीपूर्ण लढत होती, तिथे दुर्दैवाने आम्हाला मोर्शी अमरावतीमधली देवेंद्र भुयारांच्या जागेवरती पराजय पत्करावा लागला. पण विदर्भ जनतेने मोठ्या प्रमाणावरती आम्हाला स्वीकारले असल्यामुळे पक्षाचा जनाधार वाढवणं, पक्षाचं संघटन वाढवणं आणि पूरक पद्धतीचं महायुतीसाठी काम करणं या धोरणाने आम्ही शिबिर भरवलं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार साहेबांच्या विरोधामध्ये वारंवार पडळकर जे आमदार आहे ते काय वक्तव्य करतात, सदाभाऊ खोत कुठेतरी थांबलेले, पण पडळकर काय थांबायला तयार नाही. यासाठी थेट आज समोर येते शरद पवार साहेबांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील फोन केला त्या संदर्भामध्ये.
पवार साहेबांसारखं 6 दशकं राज्याच्या देशाच्या राजकारणामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेल्या नेतृत्वाबद्दल असंबंध बोलणं किंवा आज एक राज्यातले एक प्रमुख नेते म्हणून जयंतराव पाटील ओळखले जातात, त्यांच्या संदर्भामध्ये सुद्धा जी टीका टिप्पणी आहे ती अत्यंत अनुचित आहे. शेवटी टीका टिप्पणी व्हावी, मतभेद असतील सिद्धांतावरती, विचारसरणीवरती, त्या संदर्भामध्ये एक स्तर देऊन टीका टिप्पणी व्हावी अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. पण अशा खालच्या भाषेमध्ये टीका टिप्पणी करण्याच्या प्रवृत्तीबद्दल नापसंती व्यक्त करतो आणि निषेधी व्यक्त करतो.
सर, हा प्रश्न विचारलाच गेला पाहिजे. अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री अनेक वेळा झाले, त्यांचा रेकॉर्ड देखील झालाय, पण मुख्यमंत्री व्हावे अशा प्रकारे कार्यकर्ते इच्छा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, मात्र त्यावरती आता कुठं भाष्य करताना दिसत नाही, होत नाहीये. शिर्डीच्या शिबिरामध्ये देखील अनेक कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केला होता की राज्याचे मुख्यमंत्री म्हणून अजितदादांनी बसावं.
अजितदादा मुख्यमंत्री व्हावे ही पक्षाच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यासह नेत्यांची इच्छा आहे.
पण आम्ही वास्तववादी आहोत, आम्हाला राजकीय भान आहे. त्याच्यामुळे विद्यमान राजकीय परिस्थिती भारतीय जनता पक्षासोबत आम्ही केलेली होती, त्या माध्यमातून आम्ही पक्ष संघटन वाढवावं, उपमुख्यमंत्री म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दादाच्या नेतृत्वाखाली काम करावं, या दृष्टिकोनातून आज आम्ही त्या ठिकाणी भूमिका घेतो आहोत. बघूया वेळ त्यावेळेला.
येत्या काळामध्ये संघटनेचं कशी वाटचाल असणार आहे? कारण आता तुम्ही आता जे 10 गट आहे त्यांची चिंतन होतंय आता, त्यानंतर आता डिस्कस होईल आणि त्यानंतर जर विचार केला तरुणांना देखील मोठ्या प्रमाणात आपल्या पक्षाकडून वाव दिली जाते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये या संदर्भात महायुतीसोबत काही रेशो ठरलाय का तुमचा?
नाही, अजून त्या संदर्भामध्ये रेशो ठरवण्याचं काही कारण नाही. समन्वय समितीमध्ये जरूर या विषयावरती चर्चा झाली की आपण एकत्रितपणाने निवडणुकीला सामोरं जावं. प्रत्यक्षात निवडणुका जेव्हा दृष्टिक्षेपात होतील, घोषित होतील, त्यावेळेला याला गती मिळेल आणि मग नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका निहाय आम्ही चर्चा करू आणि अंतिम निर्णय करू.
सर, मराठा आरक्षण आणि ओबीसी समाज यामध्ये थोडंसं राज्यामध्ये द्वंद्व पेटताना दिसत आहे. ते फक्त आरक्षण हैदराबाद गॅजेटवरनं, आणि त्यामध्ये काल एक मोठं वक्तव्य ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्याकडनं नागपूरमध्ये झालेलं आहे. त्यांनी म्हटलं आहे आंतरवली सराटीमध्ये जी पोलिसांवरती किंवा कार्यकर्त्यांवर जे दगडफेक झाली होती त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या आमदारांचा हात होता असा त्यांनी दावा केला होता. या विधानाकडे कसं पाहता तुम्ही?
नाही, भुजबळ साहेब हे राज्याचे एक वरिष्ठ नेते आहेत. गेली 40-45 वर्ष ते ओबीसीच्या हक्कासाठी सतत त्यांनी एक चळवळ उभी केलेली आहे. त्यामुळे त्यांनी जे काही काल मत व्यक्त केलं असेल त्या संदर्भातली त्यांच्याकडे माहिती असेल, त्याच्यामुळे ते त्यांनी व्यक्त केलं असेल.
अच्छा, म्हणजे त्यांच्याकडे ठोस पुरावा असल्यानंतर त्यांनी वक्तव्य केलं आहे.
नाही, माहिती असेल असं मी म्हटलं आहे आणि त्याच्यामुळे ते वरिष्ठ नेते असल्यामुळे ते जबाबदारीने अनेक वेळेला वक्तव्य करत असतात. त्याच्यामुळे त्यांनी ज्या संदर्भामध्ये वक्तव्य केले असेल त्याची नोंद ज्याने त्यांनी घ्यावी.
उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी शिस्तीचं पालन करायलाच पाहिजे अशा पद्धतीचे आता सर्वांचे कान टोचलेले आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये पक्षातून जे मुख्य पदावर असतील ते देखील याकडे लक्ष देतील असं वाटतं तुम्हाला?
निश्चितच कार्यकर्त्यांनी जशी शिस्त बाळगली पाहिजे तसं तालुका जिल्हा स्तरावरच्या सहकाऱ्यांसुद्धा शिस्तीचं पालन केलंच पाहिजे आणि राज्य पातळीवरती नेतृत्व करणाऱ्या प्रत्येकाने त्या शिस्तीच्या चाकोरीतूनच पक्षासाठी आणि जनतेसाठी योगदान दिलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ठामपणाची भूमिका.
या प्रश्नाने मी मुलाखतीचा शेवट करतो. ज्या पद्धतीने दोन ठाकरे बंधू एकत्र यावा म्हणून ठाकरे सेना आणि मनसे म्हणजे जे कार्यकर्त्यांची भावना होती दोघं भावांनी एकत्र यावं आणि ते एकत्र येण्याच्या दिशेने पावलं उचलत आहे. तशाच पद्धतीने सुप्रियाताई सुळे म्हणजे शरद पवार साहेब आणि अजित पवार साहेब यांनी देखील एकत्र यावं अशा पद्धतीचं बॅनर नागपूरमध्ये पाहायला मिळालं आणि तशी जनभावना कार्यकर्त्यांची देखील आहे. हे स्वप्न त्यांचं पूर्ण होऊ शकतं का किंवा कधी होईल?
नाही, कोणी कार्यकर्त्यांनी काय बोर्ड लावले मला माहीत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे समोर हा अजेंडा आज अजिबात नाही.
एक विचार घेऊन आम्ही नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली NDAमध्ये सहभागी झालो. बहुजन समाजाच्या व्यापक हितासाठी सरकारमध्ये असलं पाहिजे ही चव्हाण साहेबांची शिकवण मनामध्ये ठेवत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लोकशाहीच्या माध्यमातून हा निर्णय त्या ठिकाणी घेतला. त्या निर्णयाशी आम्ही ठाम आहोत. पक्षाचा 26वा वर्धापन दिन साजरा होत असताना आम कार्यकर्त्यांच्या समोर प्रदेश अध्यक्ष म्हणून आम्ही तो ठराव त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. आता आपण म्हणताय तो वेगळा विचार आहे. आज तो विचार किंवा तसा अजेंडा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासमोर नाही.
महापालिका निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने महायुतीला त्याचा फटका बसेल का? काय वाटतं तुम्हाला?
एक तर ते अजून निवडणुकीला एकत्र येतात की नाही ते पाहायचं आहे. आले तरी वेगळं आम्हाला वाटायचं काही कारण नाही, कारण वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांनी एकत्रित यावं की येऊ नये हा त्यांचा अखत्यारीतला प्रश्न आहे. आता एकत्रित आल्यावर काय महाराष्ट्रातली जनता ठरवेल. महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, सुविद्य आहे, त्यांना लोकशाहीचा आदर आहे आणि नेमकं महाराष्ट्रासाठी काय करावं याचं भान महाराष्ट्रातल्या मतदार असल्यामुळे लवकरच घोडा मैदान जवळ आल्यामुळे ते आपल्याला निकाल पाहायला मिळतील.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे की मुंबईचा महापौर हा मराठी माणूस असेल, महायुतीचा असेल. मात्र आता मनसेकडनं किंवा इतरांना टीका केली जात आहे की भाजपकडे जर गेला असेल तर महापौर हा भाजपचा होऊ शकतो असा त्यांनी दावा केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, मुंबईचा महापौर कोण व्हायला हवा?
मुंबईचा महापौर महायुतीचा होईल.
मराठी माणूस होईल.
महायुतीचा महापौर होईल. महायुतीचे सगळे नेते म्हणून ठरवतील. मुंबईकर जनता महायुतीला पाठबळ देईल.
धन्यवाद तटकरे साहेब, तुम्ही लेट्सअप सोबत संवाद साधल्याबद्दल. हे होते सुनील तटकरे, हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते. त्यांनी पद्धतशीर सांगितलंय कशा पद्धतीचे हे चिंतन शिबिर आहे आणि यामधनं येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना कशा प्रकारे बळ मिळेल याविषयी त्यांनी आपल्याला माहिती दिली. Prashant Godse, LetsUpp Marathi, Nagpur.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.